केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते की उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत यावर खासदार नागेश पाटील अष्टीकर म्हणाले की असे कुठे फॅन क्लब अस्तित्वात आहे का अमित माहित असेल तर कुठेतरी ते क्लब असेल आणि त्यांना माहित असेल त्याचा ते अध्यक्ष म्हणून या अगोदर ते अध्यक्ष वगैरे असतील म्हणून ते असं म्हणाले असतील आमच्या उद्धव साहेबांना किंवा शिवसेनेला हे माहितच नाही की औरंगजेबाचा कुठ तरी फॅन क्लब आहे हे आम्हाला काहीही माहिती नाही हा राजकीय स्टंट असल्यानं अमित शहा यांना काहीही म्हणू देत जनतेला सर्व माहीत झालाय आता आपण कितीही टीका केल्या आणि काहीही केलं तरी काही फरक पडत नाही अशी खोचक प्रतिक्रिया नागेश पाटील अष्टीकर यांनी दिली आहे अस्तित्वात क्लब आहे का औरंगाबाद औरंगाबाद जे फॅन क्लब आहे का कुठं अस्तित्वात अमित शहाला माहीत असेल की ते कुठेतरी क्लब असेल आणि त्याचं ते काही असेल अध्यक्ष म्हणून हे अगोदर असतील त्याचे अध्यक्ष वगैरे म्हणून ते म्हणले असतील पण आमच्याकडे उद्धव साहेबाला किंवा आमच्या शिवसेनेला हे माहिती नाही आहे की औरंगाबाद जेबचा बी काही कुठेतरी फॅन क्लब आहे हे आम्हाला काही माहिती नाही राजकीय स्टंड आता काही बी म्हणू द्या पण लोक जनताला माहीत झालेलं आहे जनतेला माहीत झालेलं की आता आपण किती टीका केल्यान काही केलं हे कोणत्या योजना आणल्या हे काही बोललं म्हणजे काही फरक पडतो असं नसते कशा हिशोबानी कोणा हिशोबानी काय लॉजिक आहे त्याच्या मागचं उगाच उचलली झिपकी लावायचे टाळूला याला काही अर्थ नाही आता आजकाल आणि कसं आहे उगाच आपलं हे काहीतरी म्हणजे लहान लेकराला जसं म्हणतो आपण तुला काहीतरी माकडंचं म्हणलं तुला काहीतरी नकट्याचं म्हणलं तुला काहीतरी आंधळ्याचं म्हणलं तुला खुळ्याचं म्हणलं हे अशातला प्रकार आहे खरं तर हे पोरखेळ चाललं आहे आणि जनता बघत आहे कोण कशा पद्धतीने वागायला लागले कसं वागायला लागले कोण कोणत्या फॅन फॅनचा फॅन क्लबचा मेंबर आहे या महाराष्ट्रामध्ये कोण भानगडी लावायला लागले कोण फोडाफोडी करायला लागले कोण समाजामध्ये तेढ निर्माण करायला लागले कोण इकडं क्राईम चालवायला लागले या दोन नंबरचे धंदे कोण करायला लागले सगळं जनता पाहत आहे उगा आता हे निवडणुकीच्या पुढे काहीतरी उगा आपला आता बरसात करायची पण आहे पण जनता बघत आहे आणि जनता उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे चौ